या सगळ्या भर पावसापेक्षा आणि आमच्या वेदनेपेक्षा शेतकऱ्याच्या वेदना प- याच्यापेक्षा जास्त आहे. त्याला तळपू तळपू जे मारल्या जातं त्याचं मरणं खऱ्या अर्थानं आम्हाला वाचवायचं आहे आणि आमचा उद्देश सफल होत आहे. म्हणजे एका बाजूनं अ, राष्ट्रवादी पवार साहेबाचे कार्यकर्ता असतात, भाजपाचे असतात, काँग्रेसचे असतात, उबाठाचे असतात, दुसऱ्या शिवसेनेचे पण असतात. आणि यात्रेच्या अगोदर किंवा आमच्या उपोषणाचा मेन जो हेतू आहे तो साध्य होत आहे, कारण सगळ्या पक्षीय, सर्व जातीय, धर्मीय शेतकरी म्हणून एकत्र व्हावं, शेतमजूर म्हणून एकत्र यावं, त्यासाठी जे काही कष्टाची पराकाष्ठा आम्ही करत आहोत. प्रचंड धोधो पावसात हा कार्यकर्ता शेतकरी गावाखेड्यात जाऊन सगळं पाऊस घेऊन विसरून सामील होत आहे. म्हणजे साधा आम्ही पाहतो का किती काही मोठा कार्यक्रम असला तरी पावसात लोक बाहेर येत नाही, पण प्रचंड गर्दी गावागावामध्ये अतिशय ताकदीनं या पदयात्रेत सामील होतं, याचा आनंद आहे. आणि एक बाजू आम्ही जिंकाच्या अं, बा बाजूनं जात आहोत, जे म्हणजे मी शेतकरी आहो, मी मजूर आहे, हे जे आमचं मत होतं, ही जी काही भावना होत्या त्या भावनेपर्यंत आम्ही जातो. आणि दुसरी बाजू आहे सरकारची. सरकारनं या सगळ्या संदर्भात तातडीनं घोषणा केली पाहिजे. तुम्ही मराठीच्या मुद्द्यावर आंदोलन न होता घोषणा करताय आणि शेतकरी रोज मरतोय, त्याच्यासाठी मात्र तुमच्या भूमिका अजूनही किंतु परंतुची आहे, त्या निश्चित झाल्या पाहिजे. शेतकऱ्यांना लाठी काठी घेऊन नाही यावं तर काय मग साड्या घेऊन यायच्या असते का? शेतकऱ्यांनी लाठी काठी रुमणे घेऊनच यायले पाहिजे आणि चौदा तारीख या सरकारला हिसका दाखवला पाहिजे. दिवस आता बा- उपोषण झालं, पदयात्रा झाली, गांधीजी सोबत भगतसिंग करणार आहोत, येऊ देऊ नये सरकारने, नाही तर आम्ही घुसल्याशिवाय राहू नये. नाही, उलट तर त्या मेंढपाळांना तर एवढा त्रास देणं सुरू केलेलं आहे, म्हणजे जे जिथं चारत होते तिथंही चारू देत नाही फॉरेस्टवाले. त्या वनमंत्र्याचं काहीच ऐकत नाही खालचे अधिकारी. वनमंत्र्यांना सांगितलं खाली का नाही यांना पाच वर्षाच्या वरते झाडं असेल तिथं चारू द्या, आणि खालचे अधिकारी म्हणते मंत्री कोण आहे आम्हाला माहीत नाही. अशी अवस्था या मंत्रालयातल्या मंत्रालयांची. उच्चस्तरीय समिती कर्जमाफीची ते पंधरा दिवसात जाहीर करणार होते, आता वीस दिवस झाले जाहीर केले नाही. आता म्हणतात त्या पावसाळी अधिवेशना संपायच्या पूर्वी जाहीर करतोय, शा दिव्यांगाचं मानधन आहे ते अधिवेशनात जाहीर करतो म्हणजे अजूनपर्यंत केलं नाही. आणि त्याच्यासोबत आमचे सतरा प्रश्न आहे, ते त्यांनी निर्णय घ्यावा. आम्ही ही इकडे जाणारी यात्रा त्यांच्या घरापर्यंत घेऊन त्यांना खांद्यावर घेऊन नाचू.